श्री स्वामी समर्थ मित्रांनो, देवघर हे आपल्या घरातील मुख्य केंद्रबिंदू असतो. आपल्या घरातील देवघर कसे असावे याबद्दल शास्त्र, वास्तू आणि पारंपरिक काही पद्धती सांगितल्या आहेत. या पद्धतीने जर घरात देवघर असेल तर देवदोष लागत नाही आणि देवदेवतांचा आशीर्वाद आपणावर व आपल्या घरावरती कायम राहतो. परंतु जर देवघर चुकीच्या दिशेने किंवा चुकीच्या पद्धतीने मांडलेले असेल तर मात्र रोज देवपूजा करूनही आपणाला त्याचे फळ मिळत नाही. शास्त्रीय पद्धतीने आणि वास्तुशास्त्रानुसार देवघर योग्य पद्धतीने कसे असावे, ज्यामुळे आपणाला देवदेवतांचे आशीर्वाद कायम मिळतील आणि आपण रोज केलेल्या सेवेचे फळ आपणाला मिळेल, असे योग्य पद्धतीचे देवघर कसे असावे हेच आजच्या या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. देवघर कसे असावे याविषयीचे 20 सर्वात महत्त्वाचे नियम आपण आज पाहणार आहोत. तर देवघर हे नेहमी घराच्या ईशान्य दिशेला असावे. ईशान्य दिशा ही देवांची दिशा मानली जाते. ही दिशा सर्वात शुभ मानली जाते. ईशान्य दिशेला असलेले देवघर हे अतिशय पवित्र आणि शुभ मानले जाते. परंतु जर काही कारणास्तव ईशान्य दिशेला देवघर करू शकलो नाही तर देवघर हे पूर्व किंवा उत्तर दिशेला असावे. पूर्व आणि उत्तर दिशा देखील देवघरासाठी शुभ दिशा मानली जाते. परंतु या तीन दिशा सोडून इतर कुठल्याही दिशेला देवघर ठेवू नये, त्यामुळे देवदोष लागण्याची शक्यता असते. देवाचे मुख नेहमी पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावे. देवघर पूर्व दिशेला बसवले तर देवाचे तेज वाढते असे म्हटले जाते. देवपूजा करताना किंवा दर्शन घेताना घरातील लोकांचे मुख नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला असावे. पश्चिम किंवा दक्षिण दिशेला चेहरा होणे अशुभ मानले जाते. देवघर हे नेहमी स्वच्छ आणि शांत आणि साधे असावे. देवघरामध्ये कधीही अतिरिक्त शोभेच्या मूर्ती, वस्तू, प्लॅस्टिकची फुले, भंगलेल्या मूर्त्या, फुटलेले फोटो फ्रेम, भंगलेले देव ठेवू नये. देवाचे वस्त्र, धूप, दिवे, अगरबत्ती, स्टँड रोजच्या रोज स्वच्छ करावे. देवघरामध्ये कुठलीही अस्वच्छता असू नये. देवघरामध्ये फक्त देवदेवतांच्या मूर्त्या ठेवाव्यात. पूर्वजांचे फोटो, पितरांचे टाक, तुटलेल्या मूर्त्या ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. अशा मूर्त्या देवघरात असल्याने देवपूजेचे फळ मिळत नाही, तसेच देवदोष लागतो. एका देवाच्या एकापेक्षा जास्त मूर्त्या देवघरात ठेवू नये. तसेच एकाच देवतांचे अनेक फोटो देवघरात ठेवणे शक्यतो टाळावे. पूजा करताना पूजेचा केंद्रबिंदू हा एक देव असावा, जसे की श्री गणेश किंवा तुमचे कुलदैवत, आणि देवपूजेची सुरुवातही नेहमी त्याच देवापासून करावी.
देवघराची उंची ही नेहमी कमरे एवढी किंवा त्यापेक्षा थोडी जास्त असावी. देवघर जास्त उंचे नसावे किंवा जास्त खुजेही नसावे. बसून देवपूजा करताना देवाच्या मूर्त्या या डोळ्यासमोर दिसाव्यात एवढे देवघराची उंची असावी. देवघर हे नेहमी जमिनीवर असावे. ते फ्रीजवर, कपाटावर ठेवलेले किंवा लटकवलेले नसावे. देवघरामध्ये पैसे, बिल, पावत्या, औषध, चाव्या अशा वस्तू ठेवू नये. तसेच कचरा, खेळणी, कागदाच्या गड्ड्या देवघरात किंवा देवघराच्या आसपासही ठेवू नये. देवघराच्या वरती कोणतीही जड वस्तू ठेवू नये. त्यामुळे देवाच्या डोक्यावरती ओझं राहतं असं म्हटलं जातं आणि त्यामुळे घरातील कर्त्या व्यक्तीवरती कर्ज होण्याची शक्यता असते. देवघराचा रंग हा पांढरा, पिवळा, हलका गुलाबी, क्रीम किंवा हलका बदामी असावा. हे कलर देवघरासाठी शुभ मानले जातात. हे कलर देवांनाही आवडत असल्यामुळे देवघराला हे कलर देणे शुभ असते. परंतु गडद काळा, गडद निळा किंवा कुठलाही गडद रंग देवघराला देऊ नये. शौचालयाच्या भिंतीला लागून देवघर असू नये. थेट पंख्याच्या खालीही देवघर ठेवू नये किंवा देवघराच्या वरती पंखा लावू नये. बेडवरून थेट देवघर दिसणार नाही याची काळजी घ्यावी. अशा प्रकारच्या देवघरामध्ये देवपूजा करूनही त्याचे चांगले फळ आपणाला मिळत नाही किंवा देव अशा देवघरामध्ये वास करत नाही. देवघर हे हॉल, बैठक खोलीमध्ये ठेवणे सर्वात उत्तम असते. बेडरूममध्ये देवघर कधीही असू नये. किचनमध्ये देवघर असेल तर त्याचे पावित्र्य राखावे. किचनमध्ये बनवलेले कोणताही मांसाहारी पदार्थ किंवा स्त्रियांच्या अडचणीच्या काळात किचनमधील देवघरामध्ये पडदा लावावा. देवघरातील दिवा हा कधीही विझू देऊ नये. संध्याकाळी लावलेला दिवा शक्यतो रात्रभर जळत राहणे शुभ असते. दिवा वाऱ्याने थेट विझू नये किंवा त्यासाठी कंदील किंवा काचेचा कवच त्याला वापरावे. देवघरातील दिव्यामध्ये शक्यतो तुपाचा वापर करावा. दररोज सकाळी संध्याकाळी दिवा लावावा आणि जो जास्तीत जास्त वेळ प्रज्वलित राहील याची काळजी घ्यावी, कारण दिव्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. परंतु दिवा हा दक्षिण दिशेला लावू नये. देवघरातील देवांना दररोज घरात बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा आणि तो नैवेद्य घरातील सर्वांनी घ्यावा. त्यामुळे घरात समृद्धी येते, लोकांचे आजारपण कमी होते, घरात होणारे वाद विवाद भांडण कमी होतात, घरातील लोकांचे एकमेकाबद्दल प्रेम आणि आदर वाढतो. देवघरामध्ये घंटा नक्की ठेवावी, कारण घंटानाद केल्यामुळे वातावरण शुद्ध होते, तसेच घरामध्ये भक्तिमय वातावरण तयार होते. परंतु घंटा फक्त आरतीच्या वेळी वाजवावी आणि तेच योग्य असते. देवघरामध्ये कधीही आरसा ठेवू नये.
आरसा असल्यास ऊर्जा देवघरामध्ये स्थिर राहत नाही असे म्हटले जाते. देवघरातून निघणारी सकारात्मक ऊर्जा संपूर्ण घरामध्ये पसरावी यासाठी देवघरामध्ये आरसा ठेवू नये असे वास्तुशास्त्रामध्ये सांगितले आहे. आरशामुळे सकारात्मक ऊर्जा ही मर्यादित राहते आणि ती घरात पसरत नाही. देवघरामध्ये सुगंधाला अतिशय महत्त्व आहे. मंद सुगंध देणारे वस्तू देवघरामध्ये नक्की वापराव्या. त्यामध्ये चंदन, गंध, कापूर हे वापरावे अतिशय शुभ मानले जाते. परंतु जास्त उग्र वास असणाऱ्या आणि कृत्रिम सुगंध असणाऱ्या वस्तू देवघरामध्ये कधीही वापरू नये. देवघराच्या जवळ मोबाईल, TV असू नये. त्याच्या आवाजाच्या कंपनामुळे नकारात्मक ऊर्जा देवघरामध्ये येते व देवघराचे पवित्रपणा कमी होतो. त्यामुळे देवघर हे नेहमी शांत, स्थिर ठिकाणी असावे. त्यातील वातावरण नेहमी प्रसन्न ठेवावे. देवघर हे नेहमी स्वच्छ, प्रकाश येईल अशा ठिकाणी असावे. देवघरामध्ये प्रकाश येत नसेल तर छोटा बल्ब लावावा आणि तो कायम चालू ठेवावा. तसेच देवापुढील दिवा विझू देऊ नये, कारण देवघर अखंड प्रकाशमय ठेवावे. त्यामुळे घरात येणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यातही कायम प्रकाश राहतो. देवघरामध्ये प्रमाणबद्ध व मोजक्याच देवांच्या मूर्त्या ठेवाव्यात. त्यामध्ये शिवपार्वती, लक्ष्मीनारायण, राम दशरथ, सीता गणेश असे संतुलित संच असतील तर योग्य राहते. परस्पर शत्रुत्व किंवा युद्धकालीन स्वरूपाचे संच देवघरामध्ये ठेवू नये. उदाहरणार्थ रावणवधाचे दृश्य हे ठेवल्यामुळे घरातील लोकांमध्ये एकी राहत नाही आणि सतत वादविवाद व भांडण होतात. देवघरातील पूजा करण्याची योग्य वेळ ही सूर्योदयानंतर तसेच सूर्यास्तानंतर लगेच ही उत्तम वेळ आहे. सकाळी किमान एकदा उपासना, ध्यान, आरती नक्की करावी. त्यासोबतच सकाळच्या देवपूजेबरोबर देवाला नैवेद्य नक्की दाखवावा. खूप उशिरा म्हणजे 12च्या नंतर सकाळची आणि 4च्या अगोदर सायंकाळची पूजा करू नये. देवदोष लागू नये म्हणून आणि देवांचा संपूर्ण आशीर्वाद आपणा घरावरती हवा यासाठी देवघर हे योग्य पद्धतीने असावे. तसेच देवपूजा करताना वरीलप्रमाणे नियम पाळावेत तरच आपणाला व आपणा कुटुंबाला देवदेवतांचे आशीर्वाद लाभत असतात. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तसेच ज्यांना नवीन देवघर करायचे आहे त्यांच्यापर्यंत हा माहितीपूर्ण व्हिडिओ नक्की पोहोचवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.